लवकरच आगामी सरपंच निवडणुकी लवकरच लागणार आहेत. आज सात तारीख, सात तारखेला आज डिक्लेअर केलं आहे की कोणत्या गावातून कोणत्या आरक्षणात सरपंच होणार आहे. मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की बहात्तर ग्रामपंचायत सरपंच आरक्षित निश्चित अनुषंगाने आपले जे तहसीलदार आहेत, जे गरकल साहेब आहेत, त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं. त्यांनी मला पूर्ण माहिती पाठवली. त्याच्यावर त्याच्यावरून मी तुम्हाला आपल्या marathi चोवीस तासवर पूर्ण माहिती देणार आहे. तर मी काही गावाचे नावं सांगणार, त्या गावात जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या हिशोबानं तुम्हाला माहीत पडणार आहे. तर पहिलं गाव आहे येलकी. येलकीमध्ये आरक्षण अनुसूचित जमातीचं, कोठारामध्ये अनुसूचित जाती, खरपी अनुसूचित जाती, देवगाव अनुसूचित जाती, निमदरी अनुसूचित जाती, म्हसोना अनुसूचित जाती, वझर अनुसूचित जाती आणि मल्हारा अनुसूचित जाती पण महिला, रामापूर बुद्रुक अनुसूचित जाती महिला, एकलासपूर अनुसूचित जाती महिला, हिवरापूर अनुसूचित जाती महिला, वासनी खुर्द अनुसूचित जाती महिला, पांढरी अनुसूचित जाती महिला, खेलदेवमाडी अनुसूचित जाती महिला. आता अनुसूचित जमातीमधले ग्रामपंचायतचं नाव आहे की वडगाव फत्तेपूर. वडगाव फत्तेपूरले आहे अनुसूचित जमाती, खांजामानगर अनुसूचित जमाती, वासनी बुद्रुक अनुसूचित जमाती, रासेगाव अनुसूचित जमाती, नारायणपूर अनुसूचित जमाती, पत्रोड अनुसूचित जमाती पण महिला, कुष्टा बुद्रुक अनुसूचित जमाती महिला, घोडगाव अनुसूचित जमाती महिला, शिंदी बुद्रुक जम अनुसूचित जमाती महिला, बोपापूर अनुसूचित जमाती महिला. नागरिकांचा मागास वर्गातील पण चमक बुद्रुकमध्ये नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, खैरीमध्ये मागासवर्ग प्रवर्ग, टवलारमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, दोनोडामध्ये मागासवर्ग प्रवर्ग, दर्यापारमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, सावळापूरमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, धोतरखेडामध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, कांडलीतही नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, जवळापूरमध्ये पण नागरिकांचा मागासवर्ग प्र प्रवर्ग, बोरगाव दोरीमध्ये सुद्धा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि त्याखाली कुष्टा खुर्दमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग पण महिला, खाली पूर्ण महिलाच आहेत. त्यानंतर हनुमतखेडामध्ये मागासवर्ग महिला, बोर्डीमध्ये नागरिकांचा मागासवर्ग महिला, तुळजापूर जहागीरदार जहागीरमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सावडी दातुरामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चमक खुर्दमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कविठा बुद्रुकमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, निमकोटमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बडनेर भुजंगमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, उपातखेडामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. सर्वसाधारणमध्ये शहापूर जहागीर सा शहापूर जहागीरमध्ये सर्वसाधारण महिला, अंबाडामध्ये सर्वसाधारण महिला, हरममध्ये सर्वसाधारण महिला, नायगावमध्ये सर्वसाधारण महिला, सावडी बुद्रुकमध्ये सर्वसाधारण महिला आणि येवत्यामध्ये सर्वसाधारण महिला, जवर्डीमध्ये सर्वसाधारण महिला, इसापूरमध्ये सर्वसाधारण महिला, कासमपूरमध्ये सर्वसाधारण महिला, धामणगाव गडीमध्ये सर्वसाधारण महिला, भुगावमध्ये सर्वसाधारण महिला, चौसाळामध्ये सर्वसाधारण महिला, सालेपूरमध्ये सर्वसाधारण महिला, परसापूरमध्ये सर्वसाधारण महिला. त्यानंतर गौरखेड्यामध्ये गौरखेड्यात सर्वसाधारण, बेलखेडामध्ये सर्वसाधारण, रामापूरमध्ये सर रामापूर बेलजमध्ये सर्वसाधारण, असदपूरमध्ये सर्वसाधारण, येसुर्णामध्ये सर्वसाधारण, पिंपळखुडामध्ये सर्वसाधारण, भिलोमा भिलोनामध्ये सर्वसाधारण, बळेगावमध्ये सर्वसाधारण, बोरगाव पेठमध्ये सर्वसाधारण, कोल्हामध्ये सर्वसाधारण, निजामपूरमध्ये सर्वसाधारण, निंबारीमध्ये सर्वसाधारण, वाघडोहमध्ये सर्वसाधारण आणि शेवटचं म्हणजे काकडा हे पण सर्वसाधारण. जवळपास समजू शकता तुम्ही ग्रामपंचायतचे जे इलेक्शन आहेत हे आता कोणत्या हिशोबाने होणार आहेत. कारण की इलेक्शन म्हटलं तर काय असते, गावागावात काय तिथं होतात इलेक्शन. सरपंचाचं इलेक्शन म्हटलं तर जवळपास हे ह्या गावाचा मुख्यमंत्री राहते. आपण पाहिलं काही पण काम असलं आपल्याला गावाखेड्यातल्या लोकांना माहीत आहे की सरपंच म्हणजे सरपंच म्हणजे काय असते. सरपंच हा गावाचा मुख्यमंत्री राहते. काही असलं तर सरपंचापाशी जा, दाखले मागा, कुठं न ठरवले तर आरक्षण ठरवले हे तर आता आपलं इथूनच राहते जिल्हाधिकाऱ्यापासून. पण आता तयारी तुम्हाला करायची आहे. कोण सर्वसाधारण, कोण कोण प्र प्रवर्गात बसते, कोण कोणत्या प्रवर्गात महिला बसते, आता तुमची जबाबदारी आहे. ते पूर्ण तयारीला लागा आणि लवकरच आपण मी स्वतः तुमच्यापर्यंत लवकरच भेटणार आहे.